अरे गंग्या, काहीतरी अरे बरंच दिवस झाला येईलच नाही, काहीतरी पावशेरीचा जुगाड तर कर.
हो रे, त्यात झालाय माझा. मी एक काम करतो, एकाला फोन लावतो, तो पक्का जुगाडे आहे.
फोन तर कर कर.
अव पोरगे तू सपनात येना, सपनात येन तू मला उठवना. कोणाचा फोन आला पाहू बर. गंग्या कशा फोन केला आहे? हॅलो
हॅलो, कुठं आहे?
अहो इकडं हे मंदिरात बसलो, कर्म नाही ना घरी एकटाच ते तो आलो इकडं.
अरे समीर, आज काय जुगाड होल का? बरेच दिवस झाला दारू नाही पियत आहे.
जुगाड या ना मग, या इकडे या.
याव का मग?
या ठेव.
नार बोलवलाय, जायचा देईल ना पार्टी.
बोलवलंय त्याने. मग मग पार्टी म्हणजे तो पक्का जुगाड आहे.
हा
चल चल, आजचा काम तर झालाय, आता बघू ते काय सांगतो. चल.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
देईल म्हणजे महत्वाची माणूस आहे तो. हा? देणार नाही दिला मग नंतर मी बघन, बघू आपण. नाही तुझ्याकडून घे ना.
असा या तर तुम्ही येत असणार दरवेळेस दिसतो. दा दारूची आठवण आली का सम्याला फोन करू, सम्याला फोन करू. या तर तुम्ही, तुम्हाला कसा लुबाडातून आज त्या पहाच. तसं पण तुम्ही अडाणीच आहास, बरोबर लुबाडतो. या पर्यंत आलास या.
तो तिथेच बसेल आहे अवदशा.
गप ना, ऐकल तर आपल्या दारू नाही देणार.
अरे नाही ऐकणार, बघू काय. सम्या बाय.
सम्या बाय.
हॅलो थांब.
हा या या इकडं. काम असला का भाई हा ना येर दिशिता विचारत नाही तू कोण आणि मी कोण. आज बघा काम काढायला हवा ना आता ते. या या बघत तुम्हाला पण कसा तुम्हाला लुबाडायचा ना त्या माझ्या आहे.
काय भाई एकलाच बसलाय तिकडे, आम्ही तुला गवसून हटलो, बरा फोन तरी लागला.
फोन लागला तर आलाच इकडं, तर बसा तर बसा तर बसा.
इकडे तर फोनही नाही लागणार काय नाही.
काय काम काढला, काय काम काढला?
तुला फोन सांगत ना काय ते.
हा होयाचा होयाचा तर माझे पण खिशात तसा, माझा पण खिसा खालीच आहे, खिशात तर काहीच नाही, पण जुगाड करू आपले, टेन्शन नका घ्या तुम्ही. पण काय रकम घ्या. हा, कोण
माझा जोडीदार आहे ना तो.
जोडीदार त्याला पण आणला.
हो मग काय गवसून हटलो ना तुला.
जास्त नको ना बोलू, आपला कामाचा आहे त्यानं, नाही तर मेला देणार नाही आपल्याला.
हो
अच्छा ठीक है, समझ गया।
ए काय तिकडे भुटातास, इकडे पाय ना मी काय सांगतो.
नाही काय नाही,
हा काय तुमचं आहे त्या मला बोलून टाका, टाइम पण झालाय मला पण.
ते तीन सांगा ना ते काय बोलत
बोलतो असं. हा हो ना, चालेल तर करू ना आपण, आपण करू त्याचा त्याचा तुम्ही टेन्शन नका घ्या, करू आपण. काय रे, हा कोणाचा रिक्षा आलाय? पहा रे.
काय जण कोणाचा आहे तर
आम्ही तर हे असं दारुडे, आम्हाला कोण हिंडवत कोण नाही, तूच ओळख कोणी येल आहे तर.
पाय बरं कोण आहे तर.
आता अरे इकडे आलाय.
हा इकडे आलाय
हम्म, आता तर आपला काम झाला.
हे मग.
काय रे, काय करतास? बसलास?
हो बसलो, ये ना.
काय रे, हो रिक्षावाला नवीनच कोण आहे?
अरे त्याची फार वलक आहे, मोठे मोठे लोकांशी जातो दारू पिया जोडीने.
हा
हो
माहितच नाही.
तुला माहित?
ये बस.
काय रे, ते कोण दोघ जण तर नवीन असं दिसत नाही, तर कधी पाहे तू नाही.
ते आमच्याच गावातलं पेटार गँग आहे ती.
असा
तर ये ना इकडं, तुला काहीतरी सांगत.
असा सांगायचं आहे असा.
ये ना. काय रे, ते सम्या भाईनी तिला कुठं नेला?
अरे त्याची फार वलक आहे, तो इकडे पाडा, तो माहुली शेगट पाडा, अख्खे त्याची ओळख आहे.
हा
तिला जिकडं गेला तिकडं असं हात करतात.
मग आता तर आपला होल जुगाड.
ऐक ना शेठ, मी काय सांगत हो, मला देतास थोडस पैसे पोरं आल्या पार्टीवर तर देतास तर पावशेर पावशेर पेतू ना. हा हा
बसा रे, मी दियाला then पण तुमच्या पार्टीत मला हे जास हो
हा ते नाही येतच पैसे. हा दे अर्धे येईलच.
तर कोढक द्याव अर्धे येईलच.
हा
हो पहा तू कोढक आहा.
थांब मी मोकत.
अर्धेच इलाज घेजोस हो. फोन आला हो, मी त्या फोनवर बोलत आहो.
काय पैसे पैसे पैसे. हा आज आपले का चिक्कार पैसा आहे. कंची दारू पेसाल ना कुठली पेसाल त्या पण मला सांगा. आज नाही ती दारू आपण प्याव. हा तुम्हाला वाटला चिक्कार आपल्या का पैसा आहे.
ए गंग्या, मी आज गावठी नाही पिणार. ती मला सांग ना ती चपटी.
चपटी मी आज क्वार्टर नाही पिणार, मी ही बेरच पेन.
हा मग पैसे
पैसा आहे ना.
अरे ह्या एक घोट राहिला आहे त्या आता कोणाचे दाताल ना कोणाचे होटल ना रे. पेतास नाही पेता.
काय रे मेल्याने हो बोलून नाही दिला तर त्या तोंडानच लावला.
हो ना रे, एक एक घोट देतात आपणही पेतो.
त्याच तर
बोला आता आपल्याला कुठं जायचं आहे त्या सांगा. रिक्षा पण आले आता आपण जाऊ कुठं तरी सांगा. कंची पेसाल ना ते आपण मला सांगा, आपण करून टाकू.
चांगलाय.
चला रिक्षात बसा, बसा तुम्ही रिक्षात, आपण रिक्षात घेऊन जा. ए ड्रायव्हर चल आपल्याला जायचं आहे. हा चल.
ये गडबड है बाबा,
काय रे, ह्यो तर डायरेक्ट ड्रायव्हर वर आला. पैसे पाहिजेत होत तर शेट शेट बोल ना, आता डायरेक्ट ड्रायव्हर. काय रे न समीरला काय झाला?
तर मेल्या एक पॅक होता त्याही पिला, आम्हालाही नाही दिला.
तरी तरीच तुम्हाला ड्रायव्हर ड्रायव्हर सांगायला लागला.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
ओय भाई चल ना लवकर.
एक गंग्या तिला घे, नाहीतर तिच्याशिवाय माझा काम नाही होणार.
हो ना अरे भाई चल,
काय रे, कुठं जायचं आहे?
भाई पार्टी देणार आहे.
ये गडबड है बाबा.
भाई पार्टी देणार आहे? पैसे तर माझ्याकडून घेतलं ना, भाई पार्टी देणार आहे.
ये चला पैसे काढा, पैसे काढा सगळं. काय एकटाच खर्च करू, सगळे पैसे काढा.
काय रे, हो तर पैसे मागायला लागलाय. गंग्या तू ह्यानंच आणेल आहे हा, तूच पैसे माझं भर.
आईला निकत पैसा पैसा कर एवढा सांग कोणाला किती पियाचे आहे ना, आता पैसा मागायला लागला.
ये गंग्या, आता तर त्या पियेला आहे, आताच लुबाडाय चानस आहे.
ये मग तू गप, काय बोलू नको, मी बरोबर त्याला करतो.
हा? हा.
ये भाई चल ना, ये बस ये. ये गोपी सरक तिकडे तू ये ना भाई, बस ये.
सरक तिकडे.
ये. काय भाई तू शेठ एवढी वलक तुझी आहे, तुला आंबोडो शालेचा पाडा, निकडे पाडा, माहुली अख्खा ओळखतो. शेठ शेठ सांगते तुला. चल मग
अरे गंग्या काय पाहिजे तू बोल ना. आपली ओळख तशी आहेत पण कसं आपण कोणाला जास्त भाव नाही देत.
हा का
हा ना, आपण भाव अजिबात नाही देत. आपण आम्ही मी तुझ्यासारखी पोरा ठेवतो जोडीला. तुला काय पाहिजे तू बोल. ए ड्रायव्हर चल रिक्षा चालू कर, चल मी सांगतो तिथे चल.
जाय जात, चल ड्रायव्हर.
मिलाया येन तुला नियाला येन, जुने जाग्याव माझी वाट हेरजो. पैजन who then तुला कंगन who then, केसात मलाई तुला गजरा who then. मिलाया येन.
ए ड्रायव्हर थांबव गाडी.
का कशा गाडी थांबवली?
माझा एक जोडीदार येतो.
कोण
येतो सुन्या. सुन्या
तो? खादाड.
ए कादळ नको सांगू ना, दाताच्या रटा देईन. कादाड सांगतो त्याला.
काय रे, हो तर आपलंच भडकला.
त्याला मी फोन करतो ना, बोलवतो त्याला पण. त्याच्याशिवाय आपण पार्टी नाही करणार, समजलं का? हॅलो काय रे कुठं आहेस? येतोस काय? पोरांना पार्टी द्या घेतले म्या. हा तुला पण दे आहे लवकर ये का? पुलाव वाट बघतो पुलाव.
या आईचा कशाला मेल्याने फोन केला ना काय तर काकड्या चोराय गेलो तू. शी, मधीच फोन केला ना, काकड्या माझ्या हुसकवल्या. आज पकडवताच मला.
हा हा हो.
ए सुन्या भाय खादाड आलास का काय? ये इकडं.
हा शेठ, आलो आलो. काय ते बरंच जण फुटता. काय जाऊ का नको? जाऊ दे ना, आपल्याला काय खायला भेटल ना तेवढाच पाहिजे. काय शेठ आलास?
कुठं वा रिक्षा झालं जायचं आहे कुठं? पेट्याचे दुकान आहे.
हे दुकानात बस, चल चला.
ए, सुन्या दुकानात जा.
मी
हा दुकानात जा. गंग्या उतर उतर. अं, तू बस ना आतमध्ये. जा बस आतमध्ये, जा बस आतमध्ये.
मी आताच बसू?
ते पैसा घे ना. या आपल्याला गंग्याला माहित आहे का आणायचं त्या. हा सामान घेणे.
हा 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 चालेल.
हा का जा.
हा हा चालेल. हे गंग्या, काय पियाचा काय त्या कमी घ्याव ना, आपल्या चाकणा लागत चाकणा जरा जास्त घ्याव. हा त्या आपल्याला खायला लागत ना, हे पेन तर पडतील पण आपल्याला खायला लागल. हा, खायचा जास्तच घ्याव. दुकानात कोण आहे का नाही?
दुकानात
कोण आहे का नाही?
ओढ कशा ओरडता? आलो ना. काय काय पाहिजे सांगा ना, सांगत पण नाही ते. काय पाहिजे सांगा ना.
एक चपटी दे ना, एक मॅकडॉल, दोन बेरी दे,
हे आपल्या थंड पण लागतील
चार थंड द्या.
नाही चाकणा.
टाक ना वीस तर शेंगदाणे दे, ते चार वेफर द्या.
मग
हे नको रे, नको ना, हे शेंगदाणे दे वीस रुपयाचे. बस झाला ना?
घे ना तू काहीतरी
नको रे, बस झाला, पैसे नाही.
कमाय ना तू, घे रे.
नको रे, अरे ते शेठ माझं सांगत होते पैसे दे.
घ्या तुमचं सामान.
कुठे झालं पैसे?
हजार सहाशे तीस रुपये.
ये सुन्या आहे, ये ना ये.
ए पैसे तर द्या.
हा पैसे ना शेठचे खात्यावर लिहून ठेव.
जदी येतात तधी मरत उधारच ते घेऊन जात कधी.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
शेटला सांगू नको का आपण हा उधार आणलाय.
ना मग हे पैसे
पैसा वाटून घ्याव ना.
ते नाही ना सांगणार.
मी कशा सांगू, तू तुझा बघ.
कोणाला सांगू नको, पैसे वाटून घेतला नाही तर
हा.
तू पण नको सांगू ना, तो डोंगर डोक्या बेकार आहे.
भांडतील ना ते. तू सांगशील तर वाट लागल.
हा पाय एवढा आणलाय.
ए त्याला काय दाखवतास?
थोडा रे.
इकडं आण. त्याने त्याने पैसे दिला का? हा, इकडे दाखव माझ्याकडे. हा तर गंग्या इकडं इकडं बस, तू बस ना, ह्या गण बस, चल बस.
पकडाल का तुला पडशील.
हा, मी पकडतो काय जास्त नाही झाले, पकडतो का मी का दारू बिरू पिले का?
नाही.
घे बस.
चला बसा.
आईला पैसे माझेकडूनच घे ना, मालच दादागिरी. आता पियेल आहे तहा काय बोल नाही, उमजून देस मग पाहा तू त्याचे कच्चे मायला.
ए काय पिटायला तू?
काय नाही काय नाही, हा
चल पटकन तू रिक्षा चालू कर ना, चल.
जातो जातो.
आपल्याला बडबड पाहिजे.
चला रे
ए आपला थैला घे, पिशवी घे.
चला.
चल चल.
काय सम्या भाई,
अरे तो कुठं राहिला?
सोन्या भाई, अरे तो तिथे झुरतो.
जा तिला घे.
जा जा जा.
तू जा जा.
जा मी ना चप्पल. चल.
अरे पोहोचलो पोहोचलो ना, चल चल.
हो. मारू शिजे एवढा उभं कर ना.
कुठं आपल्याला जायचं आहे?
हे बंगल्यात जायचं.
चला तू वर कुठं जा, तिकडे फिर ना.
चल ना, अरे मग वाटच आहे ना, वाटच आहे ना.
अरे तो मला नेस.
आपले बाहेर ठेवा हो.
चपली तर काढते.
अरे पाडशील आम्हाला. हो अवघड आणि
अरे बाबा काय एवढा पिये नाही माझं मी चालत नाही.
ऐकून पी.
काय रे, मग तो आधीच थोडा पियेल आहे ना, आधीच पिलतो मग वाट लावल तू.
वाढ लावली.
मग तिला घरी कसा न्यायचं?
रिक्षातच नाही सोड बाबा त्याला.
रिक्षात टाकू ना ते. डोक्याला
ए त्याची बाजू घेतो का माझी बाजू घेतो?
नाही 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 नाही, चांगला माणूस आहे हो.
हा
हा.
हे घे.
हा, यात तर त्या आपला कारभार आहे, इकडं ठेवत्या.
काय रे, रिओ पण आणला हास?
मग
हो डागुरले बाटलीवाला हो री हो.
हो.
आणि मग काय?
तुम्ही कधी पियेलच नाही.
काय रे गंगे? नाही, नाही, चपटी सांगितली.
अरे चपटी तर विसरलो.
ए चपट्या फिपट्या आता करू नका.
ना.
याच्यात भागवसा तर भागवा, नसेल तुमचा भागत तर तुम्ही उठून घरी जा. मी या सांगा आता आपल्याला काय.
नाही रे, आता ज्या भेटल त्या प्या.
हा हा
हा, थोडा थोडा घे बरोबर.
हा, जराक जराक कसा.
दिलंय ना.
मग मला ही नाही मी ते थोडीशी मला जराशी दे हा.
अरे जराशी कशी आहे, तू एक घे, एक तुला घे. आपण मोठे मनाचा माणूस
घे.
मी माझे करायचं.
ड्रायव्हरला
मी तर दारू पेई नाही.
तू नाही भेट.
नाही ना, मला थंडाच.
कोणता?
चाकणा फार भारी लागे रे.
मग
हम्म.
पटकन पे.
ए तू इकडे ठेव. हो तर ते ते. जास्त नको. तू होतो घे. तू तुझा तू ते तो तू पे.
हो घे तुला. हो.
हा तो त्याचा तो बघल. हम्म.
अरे आम्ही तर वत्तेल घेऊन येणार, येई तर लगेच पिला.
मग माझा
अबे साले.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
काय लागेल?
अरे मला एक समजेल आहे, दारू मला चढले का मी दारूला चढलोय? हा कसा खपत गेला श्री लगेच.
काय झाला? आपण का पेतोस ना?
हा मॅच पिली ना दारू जास्त.
मग मग तू आता मातलाय तर तुला समज नाही.
हा काय दुसरा पॅक तिसरा पॅक ना
मग मग
त्या आईला तर काय.
तू चाकणा घे ना.
हा घेतो ना,
घे घे.
घेतो मी चाकणा, तुम्ही प्या.
अरे जरा असते ना.
बापरे.
अरे हो का खाली आहे.
शेठ, माझा काम पच्चीस झालाय आता.
अरे माझी दारू कशी काय गायब होते? कधी तर मी मापा अजून ग्लास भरच ना, ग्लास रिकामा होतो.
शेठ, तूच पेतोस, इथं कोण दारू चोरू आता सांग मला.
आमचा आम्ही थंडा पेतो, आम्हाला काय सांगू नका हो.
बघ, ते थंडा पेता, दारू तू चढले वाटते शेठ.
हा, चार चार पॅक झाले तरी काय एकच मी पॅक अजून एक
शेट आपल्या लावतो ना.
तिला वाटलं आपण पेतू, आपण नाही बाबा.
नाही रे, मी पेत असेल पण त्या वाट नाही मला.
दर शेठ, चाकणा घेतो, घेत नाही बरोबर.
या हातात दे, हातात दे.
दिला.
दिला ना ते, नाही तर ते घ्या चालता आका सांडवलं इकडं चटे.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
शेठ, ठाऊ घाला तो इथं चालला उडत.
आपण ग्लास रिकामाच
सुन्या,
काय रे, ह्यो कशा आरडाय लागला?
झाला ना.
ए सुन्या, ते
काय रे?
गपचूप प्या ना.
शेटची पार्टी घे ना, हे मी- माझी खपली आहे.
आखे पिले त्यांनी आपण
नाही ना,
ये शेटची बाटली नको करू, अख्खी बेर मलाच मारायची. सुनील फक्त एक, सुनील फक्त एकच पॅक दिले, तुला एक पॅक दिले ना?
नाही,
एकच दिलाय ना, तू आखी पेतो.
मी आता खपवली.
हो पाय, लास्ट पॅक आहे माझा, आता नाही कोणाला देणार.
दे ना त्यातला थोडा.
हा तिकडं पप्पाला मर जा.
त्यातला देतो का थोडा?
नाही, अख्खी माझे.
पक्का हमदर आहे दारूला.
मग काय निसताच आलो त्याच्या मागे, जरासा असा कसोट्या त्याचा केला.
तर भेटली ना आता एक बेर तुला. किती पाहिजे अजून?
त्याच्यात काय झालं? हे रिकामा झाला हे
खाऊन दडे ना दारू का?
अबे साले.
डबल.
हा पाय, टावेल पण माझा सुटलाय.
शेट तो टाळ सुटा, तो याला तोंड पुसाय दे ना.
दे गड टावेल तोंड पुसाय.
ए कोणाचं दादागिरी करत?
बसतच काय
ओय, भांडणं करू नका. पार्टीला आलो ना, भांडणा एक ठिकाणी पेता ना, लगेच तेथच भांडणा करता.
नाही, आमची नाही भांडा हो, माझा शेठ आहे, आम्ही भांडत नाही.
एक पॅक पिला. अरे पण एक पॅक पिला तू माझ्याच उठला.
नाही शेठ, एकच पॅक दिला असतो यार माझं.
चला शेट, आता मी जा घरी जा,
थोडा कशा
माझी वाट पाहत हवी.
जेवाय
ते शेटला सांग ना मी जातो घरी.
याला जाऊन देस काय
मी सांगशील का
शेठ? याला जाऊन देस, हो कुच कामाचा नाही आता आपले.
हे?
ए जाऊन दे याला.
हे चावलं त्याला कधीचा तुला आड तू आवाज नाही ना तुले. हा?
ए,
ए, ठोकू ठोकू तुला, ठोकू
ए
अरे ते भांडायला
ठोकू तुला.
तो
लागलं ना.
हा
खाता तसाच आहे, पेतो तिथेच उठतो.
अरे तू
ठोकू
हा,
मी कोण आहे माहित आहे का तुला?
मग
आपण ते कुठातील ना जा
तू कोण आहे ना त्याला जाऊ देस.
आवाज
ते जा रे बाबा, ए जा जा
ए जा रे तू,
ए, तुझा
तू. ए अरे पण तू जा रे,
सांगा तू कधीचा जाऊ दे जाऊ दे तरी
हा जा रे बाबा.
जेठे पेता तेथेच भांडता.
हा
ते दोघंही तसंच आहा, ते हो खातात.
जाऊ दे त्याला.
सुना क्या, ये भी मेरी गलती है.
अरे आपण दारू नाही प्याव.
हा
हा, आपला थंडाच बरा आहे.
हा काय रे पुण्या, तू याने डायरेक्ट माझ्या गचोटीला धरलास.
जा आपल्या एक मागव जा,
हा माझीच पेना तू माझ्यावर उठलास.
ते
जाऊ जाऊन दे आता, भांडू नको.
जाऊ दे आता, झाला ते झाला, तो गेला.
आपल्या एक मागव जा.
अजून पाय प्यायचं तू त्याच्यातला घरी जाय सांगत तर तू अजून मी नाही पाडलं तर तू अजून माझ्यावर उठशील.
मग मला पाहिजे एक. होलत तू मला एक पाहिजे बस.
हा
तू आणि मला एकच पॅक दिलेला आहेस. जा सांगते जा, मला नाही सांगायचं जा.
अरे हे तर ऐकत पण नाही.
हा
दारू
हा, ताच सांग एवढी प्याव नको.
ये
हा,
आता इथे पैसा पण कोण नाही तुला दारू आणायला. आपण उद्या प्याव ना.
मला पाहिजे नाही, मला पाहिजे आत्ताच आत्ताच पाहिजे.
हा उद्या प्याव, उद्या प्याव.
नाही सांगा तुला मला पाहिजे.
मी तुझ्या शेताच्या बघ सांगतो तुला, मी आधी उद्या प्याव. पण ऐकत जा, ऐकत जा तू माझा पण ऐकत जा.
काय रे
माझी कल्पना तर तू समजे का तू कोणाला सांगतो?
मला पियाची आहे,
प्याव ना मग तू काय आवाज कोणा करतो समजे तुला?
अरे भांडू नको ना,
जाऊ दे आता, जाऊ दे जाऊ दे.
ए तुम्ही काय म्हणता आमची भाडं तुम्ही उठून इकडून जाते ना, काय समजता तुम्ही स्वतःला? आम्ही भाडून आता काय पण करू, बरोबर का नाही?
मला पियाची आहे.
हा ना बरोबर का? हे आपल्याला बोलणार कोण?
काय रे गंग्या,
हा हे कोण तुम्ही कोण आम्हाला बोलणार?
हे कोण बोलणार आपल्याला?
नाही मी नाही,
पैसे मेहच दिलं, पैसे मेहच दिलं, अन मग ना आता मालच भांडता.
तुझ्या पैसे दिले.
हा,
हे तुझी इज्जत घालवायला लागलं पैसे पैसे करता.
ए गंग्या, या बघ तू कोण आहे तुला सांगतो तुला.
तेले नको, तेले नको,
येते
सांगतो ना हा याला
अरे काय केलं आता?
तेले नको.
घरी घेऊन जा, याला घरी घेऊन जा, जाम मारल तुला बल.
यांची
हा
आपण चल चल आपण चल
उतरल्यावर मी पाहतो त्यांना. चल आपण चल.
उतर काय? हा
चल. त्या आईला पार्टीला आणला नाजूक आमच्यावर.
निघा इथून.
आपल्याला शेठपणा शिकवता हाते.
हा हा.
काय रे हे जिथं पेटा तिथंच भांडणं करता हा.
काय सांगू तुला, या तर त्यांचा रोजचाच पेताना पेता तिथंच उठता, पेता तो भांडणाही करता त्यांच्या त्याच्यातच, पेता भांडणा करताना मलाही जोडता.
कसा रे, चल आता यांच्यात बसायचाच नाही आपण कधी. चल.
अरे दैव तुला काय सांगू, पण हे माझं रोजच माणूस आहे ना, मला तर दुसरं कोणी जोडच नाही, त्यांच्यातच बसायला लागेल मला.
कसा रे, मी नाही येणार कधी आता, मी चाललो.
तू नको या, पण मला त्यांच्यातच जायला.
जा मग तू आता, मी चाललो.
सरपंच जी तो चल दिए.
अजून मेलं इथंच आहा, त्यांच्या जवळ गेलो तर मला झोडून उठतील.
चौकात चल.
ही दोस्ती तुटायची ना.
अरे
ही दोस्त शेर माल बनवून लागतो.
घे ना.
हा.
घे चल.
हा, ही दोस्ती तुटायची नाही.
हे दोस्त.